मला आनंद आहे की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरकडनं मी कधी भडवेगिरी केली नाही. जो जो कॉन्ट्रॅक्टर खराब काम करल त्याला रगडल्याशिवाय राहणार नाही, ब्लॅक लिस्टेड करेन. आणि माझं सौभाग्य आहे की त्या दोन्ही नेत्यांचा आशीर्वाद मला मिळाला, त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं आणि त्यामुळे पंकजा ही मला माझ्या मुलीसारखी आहे. माजलगाव ते तेलगाव हा जो रस्ता आहे याच्याबद्दल हा रस्ता जो आहे बबनराव इथे आहेत, बबनरावांनी त्यावेळी माझ्याकडे या रस्त्याची मागणी केली होती. भाऊसाहेब फुंडकर गेले, त्यांचा मतदारसंघ होता आणि म्हणून या पालखी मार्गाचे काम मी दिले, पूर्णपणे करण्याचे ऑर्डर दिले होते. यामध्ये माजलगाव ते तेलगाव या रस्त्यावर क्वालिटी खराब आहे. मी निश्चितपणे मला आनंद आहे की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरकडनं मी कधी भडवेगिरी केली नाही. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं देशात केली आहे, पण एकही कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला असा मिळणार नाही की तो तुम्हाला सांगेल की मला काम मिळण्याकरता गडकरी साहेबाच्या घरी जावं लागलं. आणि त्यामुळे जो जो कॉन्ट्रॅक्टर खराब काम करल त्याला रगडल्याशिवाय राहणार नाही, ब्लॅक लिस्टेड करेन. खामगाव ते हा जो रस्ता आहे तेलगाव, माजलगाव तेलगाव, याची ताबडतोब दुरुस्ती करण्याच्या बाबतीत मी काळजी घेईन. आणि याचपूर्वी मला N H five forty eight Khamgaon ते पंढरपूर, जो माजलगाव शहरातून संभाजी महाराज चौक ते सिंदफणा नदी पुलापर्यंत दोन्ही बाजूला नालीचं बांधकाम देखील मी करून देईन, याचा विश्वास प्रकाश भाऊंना देतो. एन एच दोनशे अकरावर संभाजी महाराज चौक ते बायपास रोड ते मौलाना आझाद चौकापर्यंत रस्त्याचं रुंदीकरण, दोन्ही बाजूचं नालीचं बांधकाम हे देखील मी निश्चितपणे करून देईल, याचाही विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. आपण काळजी करू नका. हे जेवढी कामं झाली ती फक्त न्यूजरील होती, सही फिल्म सुरू होना बाकी है. तुम्ही आता एकदा पंकजाला निवडून द्या, डबल इंजिन लावू आणि पूर्ण बीड मतदारसंघाला विकासाच्या बाबतीमध्ये देशातल्या चांगल्या जिल्ह्यात विकासात ज्या जिल्ह्यात झाला त्या जिल्ह्यात आम्ही पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला देतो. बांधवांनो, बहिणींनो, जर आपल्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार पाहिजे असेल तर गावात उद्योग व्यापार वाढला पाहिजे. आम्ही काय ठरवलंय? मोदीजींनी सांगितलं की आम्हाला समृद्ध संपन्न हिंदुस्थान तयार करायचा आहे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी तयार करायची आहे आणि भारताला विश्वगुरु बनवायचं आहे.
आमदार, खासदार आणि मंत्री बनवायला आम्ही राजकारणात नाही आलो. मला आज मुंडे साहेबांची आठवण होते. मी ज्यावेळी जनता युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो नागपूरचा, तेव्हा मुंडे साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी मिळाली. ते जननेते होते. सर्वसामान्य गाव, गरीब, मजदूर, शेतकरी या सगळ्यांशी त्यांचे प्रेमाचे संबंध होते. रात्री बारा वाजता, एक वाजता जरी कोणी आला तरी मुंडे साहेब म्हणाले, लाव रे फोन त्याला, आणि त्या माणसाचं काम करायचे. असं मुंडे साहेबांचं लोकनेत्याचं स्वरूप होतं. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो विस्तार झालेला आहे, या विस्तारामध्ये सिंहाचा वाटा ज्या दोन नेत्यांचा आहे, एक गोपीनाथ मुंडे आणि दुसरे प्रमोद महाजन, हे मराठवाड्याच्या भूमीतून आलेले आहे. आणि माझं सौभाग्य आहे की त्या दोन्ही नेत्यांचा आशीर्वाद मला मिळाला, त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं आणि त्यामुळे पंकजा ही मला माझ्या मुलीसारखी आहे. इकडे मोदींची गॅरंटी आहे आणि आता मी पण गॅरंटी घेण्याकरता माजलगावमध्ये आलो आहे. मी दिल्लीमध्ये आहे. आपल्या आशीर्वादाने मला विश्वास आहे की मला जगामध्ये जागतिक लेवलचे सात वर्ल्ड रेकॉर्ड करण्याची संधी मिळाली. मला नऊ डॉक्टरेट मिळाल्या, डिलिट्स मिळाल्या. पण हे सगळं जे काम झालं, रेकॉर्ड ब्रेक काम झालं, जे जगात पोहोचलं, ते माझ्यामुळे नाही झालं. त्याचं श्रेय मला नाही आहे. त्याचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या जनतेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.